नमस्कार. आपण उद्या 28 जुलैसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 24,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टच्या वरती आहे, त्यामुळे शक्यता आहे मार्केट Gap-Up open होईल तर चांगली रॅली देऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या सोमवारी 28 जुलैसाठी 56,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 56,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 28 जुलैसाठी 81,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 81,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 81,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आता उद्याला सोमवारच्याला जो स्विंगचा स्टॉक स्टडीसाठी असतो, डिस्क्लेमर आहे एक, हा जे दिलेलं असतं ते तुम्हाला फक्त आणि फक्त वॉच करण्यासाठी दिलेलं असतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि मार्केट जर बुलिश असेल तरच ती लेवल ॲक्टिव्ह करायची आहे, अन्यथा घ्यायची नाही. मार्केट बुलिश असणं खूप महत्त्वाचं आहे, हे आपल्या स्टुडंटना आपण सांगितलेलं असतं. तर तो मार्केट जर काही डाऊन असेल तर आपण जरी लेवल ती ॲक्टिव्ह झाली तरी घ्यायची नाही. मार्केट बुलिश असणं हे खूप गरजेचं आहे, तरच आपले स्टॉक अतिशय चांगले वरती परफॉर्म करतात, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे उद्यासाठी स्टॉक दोन आहेत. एक आहे लावोपाला. लावोपालाचा स्टॉक 278 रुपयाला बाय करायचा आहे आणि त्याचं टार्गेट आहे 291 रुपये 90 पैसे, 5 टक्क्याचं. स्टॉप लॉस आहे 270 रुपयाचा. लावोपाला स्टॉक आहे. त्यानंतर ॲरो ग्रीन हा स्टॉक आहे, 760 रुपयाला बाईंग आहे आणि स्टॉप लॉस आहे 745 रुपये, टार्गेट आहे 798 रुपये. हे स्टॉक फक्त आणि फक्त स्टडी पर्पजसाठीच आपण देत असतो, कारण आपले अतिशय चांगले हे स्टॉक जातात. हे टेक्निक कसं आहे तुम्हाला समजावून सांगण्यासाठी हे स्टॉक आपण देत आहोत आणि दररोज अतिशय चांगलं हे टार्गेट मिळत आहेत. हे तुम्हाला शिकण्यासाठी आपले बॅच 18 दिवसांचा कोर्स आहे, यामध्ये सगळं तुम्ही शिकता आणि येणारी बॅच 7 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. त्यामध्ये सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असे दोन बॅचेस असतात. यामध्ये तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करता येतात. आपलं चॅनल आवडत असेल, हे स्टॉक तुम्ही जर बघितलं असेल तर नक्कीच कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर नक्की करा. धन्यवाद.